रविकांत तुपकर दोन एप्रिलला दाखल करणार लोकसभा निवडणुकीचा अर्ज. शेतकऱ्यांचे फायरब्रँड नेते रविकांत तुपकर हे बुलढाणा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून दोन एप्रिल रोजी अर्ज दाखल करणार असल्याची घोषणा त्यांनी सातगाव, तालुका जिल्हा बुलढाणा येथील निर्धार मेळाव्यात केले. त्याचबरोबर अर्ज दाखल करण्यासाठी शेतकरी, कष्टकरी, तरुण व शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन देखील त्यांनी केले आहे. रविकांत तुपकरांनी लोकाग्रहास्तव लोकसभा निवडणूक लढविण्याची घोषणा केल्यानंतर त्यांनी जिल्हाभरात मोठा पाठिंबा मिळताना दिसत आहे. लोक त्यांना निवडणुकीसाठी मोठ्या प्रमाणात लोकवर्गणीही देत आहेत. तुपकरांनी संपूर्ण जिल्हा पिंजून काढला असून त्यांच्या सभांना लोक तुफान गर्दी करत आहे. सध्या तुपकरांची एक लाट निर्माण झाल्याचे चित्र दिसत आहे. महायुतीचे उमेदवार व रविकांत तुपकरांमध्ये लढत होण्याची चिन्हे सध्या मतदारसंघात दिसत आहेत.
बुलढाणा लोकसभेसाठी सर्वसामान्यांचा उमेदवार म्हणून मी दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बुलढाण्यामध्ये लोकसभेचा अर्ज हजारो लाखो शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्य नागरिकांच्या साक्षीनं भरणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या तमाम शेतकरी, शेतमजूर, भूमिहीन, गावगाड्यातले बारा बलुतेदार आणि गावातले सगळे लोक आणि शहरात राहणाऱ्या नागरिकांना मी विनंती करतो की दोन एप्रिल दोन हजार चोवीसला माझा लोकसभेचा अर्ज भरण्यासाठी आपण सगळे उपस्थित राहा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. मी बाकी पुढाऱ्यांसारख्या गाड्या घोड्या पाठवू शकत नाही. तुम्ही स्वतःच्या खर्चाने पाच पाच दहा दहा रुपये जमा करून स्वखर्चाने माझा अर्ज भरण्यासाठी त्या ठिकाणी यायचं आहे. हा माझा अर्ज नाही, या जिल्ह्यातल्या प्रत्येक सर्वसामान्य माणसाचा हा अर्ज असणार आहे, लक्षात ठेवा. आणि दोन एप्रिलला शंभर टक्के बुलढाणा जिल्हा पूर्ण उलटणार आहे त्या दिवशी. आणि महाराष्ट्रातल्या सुद्धा शेतकऱ्यांना, शेतमजुरांना मी आवाहन करतो की ही निवडणूक आता माझी एकट्याची नाही, बुलढाणा जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या अस्तित्वाची निवडणूक झालेली आहे. त्यामुळे प्रचंड मोठ्या संख्येने दोन एप्रिलला सकाळी वाजत गाजत आपल्या फॅमिलीसह, परिवारासह हा अर्ज भरायला आपण उपस्थित राहा अशी मी विनंती करतो.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.